नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
जादूटोण्याच्या संशयावरून वृद्धाला आगीवरून चालवले. जादूटोण्याच्या संशयावरून मुरबाड तालुक्यातील केरवळे गावातील एका पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्धाला आगीतून चालायला लावल्याचा धक्कादायक आणि अमानुष प्रकार समोर आलाय. लक्ष्मण भावार्ते असं या वृद्ध व्यक्तीचं नाव असून ते या प्रकारात जखमी झाले. त्यांच्या मुलीने दिलेल्या तक्रारीवरून गावातील नऊ व्यक्तींविरुद्ध मुरबाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी चार मार्च रोजी रात्री मुरबाडच्या केरेवेळे गावात जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने जागरण सुरू असताना त्यातील काही व्यक्ती थेट लक्ष्मण भावार्ते यांच्या घरात शिरले. त्यांनी लक्ष्मण भावार्ते यांना ओढून कार्यक्रमाच्या ठिकाणी आणलं. जादूटोणा आणि करणी करण्याच्या संशयावरून त्यांना जबरदस्तीने आगीवर नाचायला लावलं. याबाबतची एक चित्रफीत प्रसारित होऊन त्यात काही तरुण भावार्ते यांना ओढून निखाऱ्यावर चालवत आहेत. पुढे त्यांना या निखाऱ्यावर पाडण्यातही आल्याचं दिसतंय. यावेळी भावार्ते जखमी झाले. त्यांच्या पायाला फोड आले असून पाठीवरही भाजले. या प्रकारानंतर सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. यातील नऊ जणांविरुद्ध मुरबाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, मुरबाड, ठाणे.